शेतकरी बंधूंना नमस्कार. मी डॉक्टर शिवाजी थोरात आपलं सोयाबीन पिकासाठी सिलिकॉनचा वापर या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत करत आहे. सोयाबीनसाठी सिलिकॉनचा वापर केला असता काय काय फायदे होतात हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे आज. आपल्याला माहिती आहे शेतकरी बंधूंनो, सोयाबीन हे एक नगदी पीक आहे. अगदी 10 वर्षापूर्वीचा जर आपण विचार केला तर सोयाबीनचं जे उत्पन्न होतं ते साधारण 10 क्विंटलपर्यंत नक्की येत होतं. साधारणपणे 6-7 हजार रुपये त्याला दर मिळत होता. आजची परिस्थिती अशी झालेली आहे की त्याचं उत्पन्न निम्मं झालेलं आहे. 5 ते 4 ते 5, 5 ते 6 क्विंटलपर्यंत आलेलं आहे. उत्पादन खर्च डबल झालेला आहे आणि त्या पिकाला मिळणारा दर मात्र तेवढाच आहे. म्हणजेच एकेकाळी सोयाबीनला गोल्डन बीन असं संबोधलं जायचं किंवा आजही बऱ्याचशा देशात संबोधलं जातं, पण आजची परिस्थिती अशी झालेली आहे की गोल्डन बीन पण उत्पादक दिन. परंतु शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहिती असावं म्हणून मी सांगतो की सोयाबीनची जी उत्पादकता तपासली गेलेली आहे वेगवेगळ्या ठिकाणी, आपल्या देशात सुद्धा साधारणपणे 25 ते 30 क्विंटल सोयाबीन एकरी निघू शकत आहे. योग्य त्या पद्धतीने जर त्याचं उत्पादन घेतलं तर त्याची उत्पादन क्षमता तेवढी आहे. आणखी एक पुढची गोष्ट तुम्हाला सांगतो. 2019 साली अमेरिकेतील जॉर्जिया नावाचा प्रांत आहे, त्या जॉर्जियामधला मधले एक शेतकरी आहेत, रँडी राऊडी नावाचे शेतकरी आहेत. त्यांनी सोयाबीनचं एकरी 51.77 क्विंटल उत्पन्न घेतलेलं आहे. किती? 51.77 क्विंटल. चेष्टा नाही आहे. तशी परिस्थिती आपल्याकडं नाही आहे, पण आपण आपलं उत्पादन सिलिकॉनचा जर वापर केला तर कमीत कमी 2, 3, 4 क्विंटलपर्यंत कमीत कमी वाढवू शकता. सोयाबीनची जर पेरणी झाली असेल तर ठीक आहे, पेरणी नसेल झाली तर वेदांचं Agrosil नावाचं जे सिलिकॉनयुक्त खत आहे ते एकरी एकच बॅग वापरा पेरण्याच्या अगोदर. पेरणी जर झाली तर मी फवारण्यासाठी कसं वापरायचं ते सांगतो, पुढं सांगतोच आहे. परंतु हे वापरल्यामुळं काय होतंय मी तुम्हाला सांगतो. सोयाबीनसाठी जे नत्र, स्फुरद आणि पालाश आपण वापरतो हे गळीत धान्य वर्गातलं पीक आहे, त्यामुळे नायट्रोजन कमी पण फॉस्फेट जास्त लागतो. गंमत अशी होती की आपण दिलेला जो फॉस्फेट आहे जमिनीमध्ये साधारणपणे 80% स्थिर होऊन जातो. असा स्थिर झालेला जो फॉस्फेट आहे हा फॉस्फेट सिलिकॉनयुक्त खतं वापरल्यामुळं 40%पासून 50%पासून 60% पिकाला उपयोगी आणण्याच्या अवस्थेमध्ये आणला जातो. आणि हा जर फॉस्फेट सोयाबीनला मिळाला तर सोयाबीनमधलं तेलाचं प्रमाण वाढतं, प्रोटीनचं प्रमाण वाढतं, वजन वाढतं. म्हणून सिलिकॉन Agrosil नावाचं जे आमचं खत आहे ते सोयाबीनसाठी जमिनीतून देणं गरजेचं आहे.
याच्यामुळं काय होईल, सोयाबीनसाठी जर Agrosil नावाचं खत किंवा आमची सिलिकॉनयुक्त खतं बाकीचे आहेत, ग्रीनसील अल्ट्रा आहे, ग्रीनसील प्लस, याचा जर वापर केला तर एक तर याच्यामुळं फुलांची संख्या वाढणार आहे, शेंगांची संख्या वाढणार आहे, मुळांची लांबी वाढणार आहे, तांबेरा, शेंगावर येणारी भुरी, करपा ह्या रोगांनाही प्रतिबंधक म्हणून हे सिलिकॉन काम करत असतं. त्याच्यासाठी वेदांत ॲग्रोची सिलिकॉनयुक्त खतं सोयाबीनसाठी वापरा आणि कमीत कमी 3-4 क्विंटल एकरी उत्पादन वाढ होईलच, मी तुम्हाला त्याची हमी देतो. म्हणजेच सिलिकॉनयुक्त खतांचा जर वापर केला तर तुम्हाला नक्कीच उत्पादन वाढतंय तुमचं, रोग आणि किडीला प्रतिबंध बसतोय आणि जे उत्पादन येतं त्याची एकदम उत्तम क्वालिटी तुम्हाला मिळते. हे ग्रीनसील अल्ट्रा नावाचं एक उत्पादन आहे आमचं, ग्रीनसील अल्ट्रा. याचा जर तुम्ही फवारून प्रति लिटर पाणी 3 ते 5 ग्रॅम या प्रमाणात जर वापर केला त्याचे अतिशय सुंदर रिझल्ट येतील तुम्हाला. पाण्याचा ताण सहन केला जाईल आणि दुष्काळात किंवा कमी पाऊस असताना सुद्धा पावसाने ओढ दिलेली असलेली जरी दिली असली तरी तुम्ही तुमचं पीक याच्यामुळं काही दिवस तरी नक्कीच वाचवू शकता. <coughs> त्याच्यानंतर आमचं दुसरं आणखी हे जे उत्पादन आहे हे ग्रीनसील प्लस म्हणून आहे. ग्रीनसील प्लस याच्यात पोटॅश आणि सिलिका असं दोन्ही एकत्रित कॉम्बिनेशन आहे. याचा जर तुम्ही फवारणीद्वारे साधारणपणे 3 ते 5 मिली प्रति लिटर पाणी असा जर वापर केला त्याच्यामुळं हा वापर शेंगामध्ये दाणे भरण्याच्या अवस्थेत करायचा, एकच स्प्रे करा. याच्यामुळं सोयाबीनच्या शेंगाच्या दाण्याचं वजन वाढेल, तेलाचं प्रमाण वाढेल, प्रोटीनचं प्रमाण वाढेल आणि निघणारं जे उत्पादन आहे अतिशय उच्च प्रतीचं निघतं. पेरणी नसेल झाली तर ॲग्रोसिलचा जमिनीतून एक बॅग या प्रमाणात वापर करा. पेरणी झाली असेल तर साधारणपणे 21 ते 25 दिवसाच्या अंतराने हे ग्रीनसील अल्ट्रा फवारा. शेंगा भरण्याच्या अवस्थेत, शेंगामध्ये दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये हे ग्रीनसील प्लस फवारा आणि नक्की तुमचं उत्पादन जे आहे ते साधारणपणे 2-3 क्विंटल हमखास वाढेल याची गॅरंटी मी देतो. एवढं तुम्ही करून पहा आणि जर तुम्हाला याच्यात काही फरक वाटला नाही किंवा तुम्हाला तुमच्या उत्पादनात वाढ झाली नाही, पिकाच्या अवस्थेमध्ये तुम्हाला जर काही फरक जाणवला नाही तर आम्ही स्वतः येऊन तुम्हाला तिथं मदत करू आणि तुम्हाला जे जे काही सहकार्य करता येईल ते सहकार्य मी आणि माझी वेदांची जी टीम आहे ती करण्याला सदैव तयार आहे. फक्त तुमच्याकडूनच आम्हाला प्रतिसाद द्या अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि जास्तीत जास्त वेदांच्या सिलिकॉनयुक्त खतांचा वापर सोयाबीनलाच नाही तर सगळ्याच पिकांना करा आणि त्याचे होणारे जे फायदे आहेत ते तुमचं तुम्हीच तपासा. एवढं बोलून मी आपली रजा घेतो.
संपर्क करण्यासाठी माझा जो मोबाईल नंबर आहे 9850085811, या नंबरवर तुम्ही मला कधीही संपर्क करू शकता आणि तुमच्याशी संवाद साधण्याची संधी मला देऊ शकता. धन्यवाद. नमस्कार.